नक्कीच तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये 75% भागाची क्लाउड कव्हरिंग आहे, यामध्ये पाणी नाही आहे आणि 15% भागामध्ये जे पाणी आहे ते बरसून मोकळं देखील झालेले आहे.
हो. हो, बरोबर आहे सर.
तर बऱ्याच ठिकाणी काल आभाळ वगैरे येऊन गेले का, त्या बिगर पाण्याच्या जागा बऱ्याच ठिकाणी येऊन गेलेत.
हं.
आणि लातूरसारख्या, नांदेडसारख्या, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागासारख्या, अमरावतीसारख्या ठिकाणी पाऊस झाला आहे, नागपूरसह.
हो, हो, बरोबर. हं.
आता हे 2-4 दिवस हे शेतकऱ्यांनी बिनधास्त कामं करायचे, फक्त काही अजूनही जिल्ह्यांचे नाव आहे, त्या जिल्ह्यांना मात्र झाकापाकी करायला लागणार आहे.
हं. हं. हं, हं, हं.
पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना आता टेन्शन नाही आहे.
हं.
खानदेशचं पहिल्यापासूनच टेन्शन नव्हतं.
हो.
विदर्भातही आता 2-3 दिवसात काही अडचण नाही पाडवा होईपर्यंत.
हं.
आणि मराठवाड्यामध्ये मात्र लातूरसारख्या ठिकाणी त्याही मोजक्या भागांमध्ये सावंतवाडी वगैरे एरिया जो आहे त्या एरियातल्या शेतकऱ्यांनी आभाळ दिसलं की झाकून ठेवायचं, कारण की 1-2 दिवस आभाळ यांच्याकडे येणार आहे.
हं. हं, हं. हो. हं, हं. हं.
आणि सोलापूर, सांगली जे परिसर आहेत यांना उद्या वातावरण बिघडणार आहे, आजही बिघडणार आहे, परवाही बिघडणार आहे.
हं. हं. हं.
कारणही तसंच आहे, कारण की कर्नाटक मार्गे ही सिस्टम पुन्हा वरती वरती सरकते, त्यामुळे लोहारा खुर्द परिसर असेल, सोलापूर परिसर असेल, अक्कलकोट एरिया असेल, अक्कलकोटचा ते व्हिडिओ पण आला, खूप पाऊस झाला त्यांना.
हं. हो, हो.
अशा भागातल्या शेतकऱ्यांनी 1-2 दिवस अजून झाकून ठेवायचे.
हं, हं.
कामं चालू ठेवा तुम्ही, कामाला काही अडथळा याच्यामध्ये येणार नाही.
हं.
पण आपण कामं अशी करायची की आभाळापासून पावसापासून संरक्षण होईल अशा पद्धतीनं नियोजन पण ठेवायचं तुमच्या 1-2 ठिकाणी फक्त.
हं, हं. तर सर आता बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करत होते की सर आज सर तुम्हाला तर माहितीच आहे की तुमचे जे अंदाज, समोरचे जे अंदाज असते ते 100% खरे ठरत असतात असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी म्हणत होते की एप्रिलचा अंदाज कसा राहणार आणि कोणत्या तालुक्यामध्ये ते पाऊस बरसणार, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये माहिती सांगावी सर तुम्ही.
नक्कीच. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात वातावरण हे बिघडणार आहे.
हो. हो.
आता कसं सिस्टम बनणार आहे, मॉडेलवरती बनलेली पण दाखवली आहे आणि दक्षिणेकडनं वातावरण हे वरती वरती सरकताना देखील दिसतं आहे.
हं. हं.
23-24ला तुम्हाला याची डिक्लेअरिटी सांगू म्हटलं होतं, पण आज 22 तारखेला त्याचा काही थोडासा खुलासा करतो.
हं, हं.
कसं आहे, WDचं वातावरण आणि बंगालच्या उपसागरातली जी सिस्टम आहे ह्या दोन्ही ह्याही वेळेस कार्यरत आहेत. ते जसं की आता आपण बघितलंय महाराष्ट्रात सगळीकडे मॉडेल वातावरण दाखवतंय, पण पाऊस 1-2 जिल्ह्यातच पडतोय.
हं. हं.
तशीच कंडिशन पुढची सुद्धा होणार आहे.
हो.
याच्यामध्ये मागच्या वातावरणामध्ये जसं की मध्य महाराष्ट्र कमी दाखवला आहे, खानदेश कमी दाखवला आहे आणि पश्चिम महाराष्ट्र कमी दाखवला आहे.
हं.
पण ह्या वातावरणामध्ये दक्षिण महाराष्ट्र जसं की सांगली, सोलापूर, कोकण किनारपट्टी, नाशिकपर्यंत एरिया, बीडपर्यंतचा एरिया ह्या वातावरणाचा मॉडेल व्यक्त करत आहे.
हं. हं.
आणि याच्यामध्ये लातूर पण घेतलं जाईल असं त्याचं मॉडेलचं ज्या बारकोडनुसार, ज्या सॅटेलाईट इमेजेसनुसार जे पद्धतीने दिसतं आहे त्या पद्धतीनं हे व्यक्त आहे.
हं, हं.
पण जिल्हे वगैरे ॲक्युरेसीसह आपण उद्या डिक्लेअर करूयात.
हो. आणि हं.
पाऊस मात्र ह्या पहिल्या आठवड्यामध्ये 2-3 तारखेपासून सुरुवात होईल असा अंदाज आहे आणि 5-6 तारखेपर्यंत नक्की येईल अशी त्याची कंडिशन आहे.
हं. हं, हं. आणि सर आता हे जे पाऊस पडणार आहे 1-2 दिवसामध्ये, तर हे कोणत्या जिल्ह्यांना बरसणार आणि कोणत्या जिल्ह्यामधून सुटणार त्याबद्दल एक सर डिटेलमध्ये माहिती द्यावी तुम्ही.
नक्कीच 22 तारखेपासून जे वातावरण कमी होणार आहे ते सर्व जिल्ह्यातलं कमी होणार आहे. जे पहिलं जसं चालायचंय, समजा आभाळ येणं, काही ठिकाणी पाऊस पडणं, याच्यामध्ये आता जवळपास 80% फरक पडणार आहे.
हो.
पण याच्यात ते सोलापूर, धाराशिव, जे बाउंड्री लगतचे जे भाग आहेत कर्नाटक, इकडे लातूर जिल्ह्याच्या सावंतवाडीपर्यंत आभाळ येत राहणार आहे. आणि आभाळ आल्याच्यानंतर गरमीची लेवल पाहता एक दोन ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस देखील याच्यामध्ये आहेत. पण पहिले इतकी तीव्रता नाही याच्यामध्ये, सोलापूर आणि ही सांगली परिसर वगळता.
आणि सर, परत काही पावसाची शक्यता आहे समजा येणाऱ्या काही महिन्यामध्ये?
ह्याच महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये दोन टप्पे आहेत. एक पहिल्या आठवड्याचा आणि एक दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात येईल, कारण की हे वातावरण गेल्याशिवाय त्या वातावरणाचा अंदाज लागत नसतो.
हो हो, बरोबर आहे.
ते परत सरकत असतं एक आठवड्याने पुढे किंवा एका आठवड्याने मागे. पण एप्रिल महिन्यात 1 ते 2 टप्पे आहेत. एक तर आपण गृहीत केलंय आपण पहिल्या आठवड्यामध्ये, पण दुसरा एक टप्पा त्याच्यामध्ये येण्याचे चान्सेस आहेत.
हो.
कदाचित अजून एक तिसरा वाढू शकतो, कारण की बरेच वर्षापूर्वी बघितलं आपण की एप्रिल महिन्यामध्ये सलग एक महिनाभर 8-8 दिवसाला पाऊस येत राहिलाय. पण याच्यामध्ये दोन तरी व्यक्त होतात मॉडेलनुसार आणि ते चान्सेस आहेत.
हो हो.